बातमी एकनाथ खडसेंची तुर्तास तरी भाजप प्रवेश नाही असं म्हणत शरद पवार गटाचे नेते एकनाथ खडसे यांनी भाजप प्रवेशाच्या चर्चांचा इन्कार केला सोमवारी एकनाथ खडसे नवी दिल्लीत गेले होते त्यानंतर एकनाथ खडसे भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याच्या चर्चांना पुन्हा उधाण आलं होतं मात्र दिल्लीतून जळगावात पोहोचल्यावर एकनाथ खडसे यांनी प्रतिक्रिया दिली तुर्तास भाजपात जाण्याचा निर्णय नाही असं सांगताना त्यांनी भविष्यातली शक्यतेची दारं उघडी ठेवली दरम्यान एकनाथ खडसे भाजपमध्ये प्रवेश करत असते तर मी देखील दिल्लीमध्ये असते अशी प्रतिक्रिया भाजप नेते आणि रावेरमधून भाजपच्या लोकसभेच्या उमेदवार रक्षा खडसे यांनी प्रतिक्रिया काय मला प्रयत्न करण्याची आवश्यकता नसते मला जर यायचं असेल तर वरिष्ठ पातळीवर मोदीजींपासून तर नड्डाजी मोदीजी शाहसाहेब असतील का अन्य वरिष्ठ असतील यांच्याशी माझे पूर्वीही चांगले संबंध होते आजही चांगले संबंध आहे आणि तर यायचं असेल किंवा मला माझ्यामध्ये जायचं असेल तर मला इतरांची काही आवश्यकता नाही मला वाटतं मी सर्वांना विश्वासात घेऊन जाण्याचा प्रयत्न करेल जर जायचं असेल तर बघा शेवटी पक्ष जो आदेश देईल आज मला उमेदवारी जाहीर झालेली आहे पण जर किंतु पण काही विषय जरी राहिला पक्षाने जो आदेश दिला एक भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ता म्हणून मला तो आदेश पाळणं हे माज म्हणजे मी माझं कर्तव्य समजते आणि पक्ष ज्या पद्धतीने आदेश देईल त्याच पद्धतीने मी काम करेन